हॅलो कलेक्टर साहेब बोलतो ना पूजारा सर हो हो पूजा सर काय झालं माहितीये का धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळ आणि परेशान त्याच्यामध्ये काय विषय असं झाला की ते तुमचं काही डान्स वगैरे तुमचाच व्हिडिओ करतो नाही हॅलो हॅलो काय म्हणले काही डान्स वगैरे नाही ना फक्त नाही पण आता आपली नाही पण आता कार्यक्रम सोडून सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करत तुम्ही होणार का बरोबर ना तुम्हाला ओ, का तुम्हाला बरोबर ना थे, ना तीन चार दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळं करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागेल की मंदिर संस्थांचे अध्यक्ष पण मीच आहे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो की नाही कोणतं मंदिर मदत करताय ना कोणतं लोक मदत करताय कोणते लोक मदत करताय एक लक्ष ठेवा काय कार्य पण बरोबर तुमचं कर्तव्य आहे तुम्ही कलेक्टर कंपौंडरने एक लक्षात ठेवा बरोबर बरोबर तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायची इच्छा होऊ लागल्या पण मी तुम्हाला शिव्या देत नाही कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा आपण सगळ्या हेल्प करतो मी अगर इथे एक बी व्यक्ती तिथे राहिलं धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही कलेक्टर पण सांगतो तुम्हाला माझं नाव रमेश वाडी लक्षात ठेव करत हो हो आपण सगळे मदत करतो तेच नाही ते आता तुम्ही सोडाय वेळेस नाच नाही गौतमी नाही तुम्ही यासाठी तुम्ही तुमचं oh, oh. काम करा पाहिजे इकडे हो हो सामान्य जनता इतकी चिडलेली ना तुम्हाला खेटर मारते बरं का बाद मध्ये बोलायचं रे मग मला हो आम्ही राजा वाटलं पाहिजे तुम्ही कलेक्टर आहे का कंपाउंडर आहे तुम्ही हो बिंदाच नाचता कुठं आपलं एका तिथं काय आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो तुम्हाला पण आता काय हो बिलकुल यास यास करू नका कलेक्टर कलेक्टर हिशोबान राहा आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बदलाचा विचार करा बरं हो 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 नेते तर नाले का त्याच्यामध्ये तुम्ही पण नाले होणार आहे का हो बिलकुल एक इट्स व्हेरी रॉंग